तब्बल 8 राज्यांच्या वार्षिक बजेटपेक्षा जास्त आर्थिक बजेट सादर केलं आहे आणि ते पण फक्त एका महानगरपालिकेने. ऐकून धक्का बसला ना? आर्थिक वर्ष 2025-26 साठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने हे बजेट सादर केले आहे. यावर्षी पालिकेचे बजेट तब्बल 74,427 कोटींचे आहे. हे बजेट महानगरपालिकेच्या मागील वर्षाच्या बजेटपेक्षा 14,462 कोटी रुपयांनी वाढले. हे बजेट प्रशासकीय राजवटीतील आजपर्यंत सर्वात मोठे बजेट आहे. बृहन्मुंबई देशातील सर्वात मोठी आणि श्रीमंत महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी हा अर्थसंकल्प सादर केलाय. यंदाच्या अर्थसंकल्पात मुंबईतील पायाभूत सुविधांबरोबरच शिक्षण, पर्यटन, दळणवळण आणि प्रदूषण यावरही मोठ्या प्रमाणात भर देण्यात आला आहे. अर्थसंकल्पात शिक्षण विभागाला 3,955 कोटी, बेस्ट उपक्रमाला 1,000 कोटी, विशेष वातावरणातील बदलासाठी 113.18 कोटी, शहरातील पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी 25 कोटी आणि रस्ते व वाहतुकी खात्याला 5,100 कोटींची तरतूद देण्यात आली आहे. मुंबई पालिकेचे विविध प्रकल्प सुरू असून या प्रकल्पासाठी देखील विशेष तरतूद करण्यात आली आहे. तुम्हाला या बजेटबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आत्ताच पैसा पाणीला फॉलो करा.